नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कल्याण_डोंबिवली_महानगरपालिका भरती 2025 यामधील आज झालेला जो पेपर आहे, तर आज झालेल्या पेपरमधील म्हणजेच 12 सप्टेंबर 2025 रोजीचा जो पेपर आहे, तर या पेपरमधील महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या बघणार आहोत. कसे प्रश्न आजच्या या सेशनमध्ये, आजच्या शिफ्टमध्ये विचारण्यात आले होते ते आपण बघणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्र, पहिला प्रश्न या ठिकाणी काय विचारण्यात आला होता? KDMCच्या हद्दीत म्हणजेच कल्याण_डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत प्रसिद्ध असलेली शिक्षण संस्था कोणती आहे? बघा पर्याय बघा या ठिकाणी, KV Pendse महाविद्यालय, रुपारेल कॉलेज, फर्ग्युसन कॉलेज की रामनारायण रुईया कॉलेज. तर विद्यार्थी मित्रो, KDMCच्या हद्दीत प्रसिद्ध असलेलं एक शिक्षण संस्था आहे, ती म्हणजे KV Pendse महाविद्यालय. त्यामुळे पर्याय क्रमांक ए KV Pendse महाविद्यालय आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, kdmc क्षेत्रातील आरोग्य सुविधा कोणत्या प्रकारच्या आहेत? बघा, कल्याण_डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामधील ज्या आरोग्य सुविधा आहेत या कोणत्या प्रकारच्या आहेत असा प्रश्न आहे. ए रुग्णालय, बी दवाखाने, सी लसीकरण. बघा, आरोग्य सुविधेसंदर्भात प्रश्न विचारलेला आहे. मग आता रुग्णालय देखील येतात, त्याच्यामध्ये दवाखाने देखील आहेत आणि लसीकरण केंद्र देखील येतात. यामुळे पर्याय क्रमांक डी सर्व पर्याय योग्य हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, KDMCचा STD code काय आहे? बघा, कल्याण_डोंबिवली महानगरपालिकेचा जो STD code आहे, तर STD code काय आहे असा प्रश्न आहे. पर्याय बघा, ए आहे 022, बी 0251, सी 0721 आणि डी आहे 0240. तर विद्यार्थी मित्रो, KDMCचा म्हणजेच कल्याण_डोंबिवली महानगरपालिकेचा जो STD code येतो ना, तो आहे पर्याय क्रमांक बी 0251 हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, kdmc अंतर्गत कल्याण_डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत कोणती महत्त्वाची नदी ही तिच्या उपनद्यासह वाहते? बघा या ठिकाणी कोणती महत्त्वाची नदी ही उपनद्यासह वाहते? वारणा, उल्हास, गोदावरी की भीमा? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन क्रमांक बी उल्हास हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ही नदी kdmc अंतर्गत महत्त्वाची नदी आहे जी उपनद्यांसह वाहते. यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती ही विपुल आहे? बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती विपुल प्रमाणात आहे? बघा, भूगोलावर संदर्भात आपल्याला असा प्रश्न या ठिकाणी हा विचारण्यात आला आहे. पुणे, सिंधुदुर्ग, सोलापूर की चंद्रपूर? बघा, खनिज संपत्ती या विचारलेली आहे. मग खनिज संपत्ती कोणत्या जिल्ह्यात विपुल प्रमाणात आहे विद्यार्थी मित्रो? तर खनिज संपत्ती म्हटलं तर चंद्रपूरमध्ये येतं. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक डी चंद्रपूर आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वांनी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक क्लासची अपडेट तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहील. त्यानंतर जर तुम्हाला या प्रश्नांची PDF हवी असेल तर PDF मिळवण्याकरता आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्र पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, रेड्डी बंदर रिकामी जागेच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. बघा, रेड्डी बंदर जे आहे हे रिकामी जागेच्या निर्मितीसाठी म्हणजे सॉरी या ठिकाणी निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. निर्यातीसाठी म्हटलेलं आहे, निर्मिती झालं या ठिकाणी. ओके, हे काय बंदरावरून काय होते, आयात निर्यात होत असते, तर हे निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. कशाच्या? आंबा, नैसर्गिक वायू, कोळसा की लोह खनिज. तर रेड्डी जे बंदर आहे हे कोळशाच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. ऑप्शन सी कोळसा आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राला पर्जन्यविषयक कोणती समस्या भेडसावते? बघा, महाराष्ट्राला पर्जन्यविषयक कोणती समस्या भेडसावते असा प्रश्न विचारलेला आहे. कालीय विविधता, स्थलीय विविधता, कालस्थलीय विविधता की यापैकी नाही. तर महाराष्ट्राला पर्जन्यविषयक जी विविधता भेडसावते ती म्हणजे कालस्थलीय विविधता. ऑप्शन सी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, कापूस उत्पादनात महाराष्ट्र जो आहे भारतात कितवा क्रमांक लागतो? बघा, महाराष्ट्राचा कापूस उत्पादनामध्ये देशात कितवा क्रमांक लागतो? चौथा, दुसरा, तिसरा की पहिला? तर कापूस उत्पादनामध्ये महाराष्ट्र राज्याचा देशामध्ये जो क्रमांक आहे तो आहे विद्यार्थी मित्र दुसरा. कितवा आहे? दुसरा क्रमांक लागतो. त्यामुळे पर्याय क्रमांक बी दुसरा आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, निळवा, परभणी, श्वेता, फुले, अमृता या कोणत्या पिकाच्या जाती आहेत? बघा, या ठिकाणी निळवा, परभणी, श्वेता, फुले या कोणत्या पिकाच्या जाती आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. पर्याय बघा, ए मका, बी ज्वारी, सी तांदूळ आणि डी आहे सूर्यफूल. या कोणत्या पिकाच्या जाती आहेत? तर या सर्व ज्वारीच्या जाती आहेत. ऑप्शन बी ज्वारी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, या सर्व काय आहेत? या ज्वारी या पिकाच्या जाती आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी एक वेळ व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि तसेच या व्हिडिओची लिंक आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना देखील शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल. यानंतर पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कुठे सुरू झाली? बघा, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा जी आहे ही कुठे सुरू करण्यात आली होती असा प्रश्न आहे. या ठिकाणी पर्याय बघा, पुणे, नाशिक, सातारा आणि छत्रपती संभाजीनगर. तर पहिली सैनिक शाळा जी आहे ही सातारा जिल्ह्यात सुरू करण्यात आली होती. ओके, कुठे आहे? सातारा. महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कुठे सुरू झाली होती? तर सातारा जिल्ह्यात झाली होती. ऑप्शन सी सातारा हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे.
यानंतर सन रिकामी जागापासून महाराष्ट्र सरकारने संत तुकाराम महाराज वनग्राम योजनेची सुरुवात केली. बघा, संत तुकाराम महाराज वनग्राम योजनेची सुरुवात ही सन 2006 पासून झाली होती. कधीपासून? 2006 पासून. तर विद्यार्थी मित्र, ऑप्शन क्रमांक डी 2006 हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, चोला हे औष्णिक वीज, ओके, चोला हे औष्णिक वीज निर्माण केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक, सातारा, ठाणे की कोल्हापूर? तर चोला हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे विद्यार्थी मित्रो, हे आहे ठाणे या ठिकाणी. ऑप्शन सी ठाणे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? बघा, हा प्रश्न विद्यार्थी मित्र IMP प्रश्न म्हणून नोट डाऊन करून ठेवा, कारण की हा जो प्रश्न आहे हा वारंवार परीक्षेला रिपीट होत असतो. कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई उपनगर की नागपूर? तर जोगेश्वरी लेणी या मुंबई उपनगर या जिल्ह्यात स्थित आहेत. ऑप्शन सी मुंबई उपनगर आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर तुपा दुधाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखतात? बघा, तुपा दुधाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखतात? जळगाव, सांगली, धुळे की कोल्हापूर? तर विद्यार्थी मित्रो, तुपा दुधाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर या ठिकाणी दिलेल्या पर्यायापैकी धुळे हा जो जिल्हा आहे हा तुपा दुधाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. ऑप्शन सी धुळे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, पूर्व विदर्भात तलावांना काय म्हणतात? बघा, पूर्व विदर्भामध्ये तलावांना काय म्हणतात? बाबडी, जोहाड, झाडी की मालगुजरी? तर विद्यार्थी मित्रो, पूर्व विदर्भामध्ये तलावांना मालगुजरी म्हणतात. पर्याय क्रमांक डी मालगुजरी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, चंद्रपूर येथील नागभीड येथे कोणता उद्योग आहे? बघा, चंद्रपूर येथील नागभीड या ठिकाणी कोणता उद्योग आहे? लाकडी खेळणी, लुगडी, रेशीम. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी लाकडी खेळणी, ओके, बघा सॉरी, या ठिकाणी रेशीम उद्योग आहे. ओके, चंद्रपूरमधील म्हटलेला आहे. बघा, लाकडी खेळणीसाठी प्रसिद्ध कोणता आहे? तर सावंतवाडी. ओके, या ठिकाणी कोणतं प्रसिद्ध आहे? सावंतवाडी हे लाकडी खेळणी करता आहे. तर नागपूर येथील चंद्रपूर या ठिकाणी, ओके, चंद्रपूर येथील नागभीड या ठिकाणी जे आहे रेशीम हा उद्योग चालतो. ओके, पर्याय क्रमांक सी रेशीम आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक क्लासची अपडेट तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहील. आणि या प्रश्नांची PDF मिळवण्याकरता आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, उंटावरचा शहाणा या म्हणीचा अर्थ काय? बघा, उंटावरचा शहाणा या म्हणीचा अर्थ काय? शहाणपणा शिकवणारा, योग्य सल्ला देणारा, मूर्खासारखे सल्ला देणारा की मदत करणारा? तर विद्यार्थी मित्र, उंटावरचा शहाणा म्हणजे काय? तर मूर्खासारखे सल्ले देणारा. पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा प्रश्न आहे, अण्णा व अक्का. अण्णा व अक्का हे मराठीतील शब्द कोणत्या भाषेतून आलेले आहेत? अण्णा व अक्का हे मराठीतील जे शब्द आहेत हे कोणत्या भाषेतून आलेले आहेत? तामिळ, कानडी, गुजराती की हिंदी? तर विद्यार्थी मित्रो, अण्णा अक्का हे जे शब्द आहेत हे कोणत्या भाषेतून आलेले आहेत? तर हे कानडी भाषेतून आलेले आहेत. पर्याय क्रमांक बी कानडी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, वनिता या शब्दाला समानार्थी शब्द ओळखा. बघा, वनिता या शब्दाला समानार्थी असलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. यामिनी, मानिनी, कामिनी की स्वामिनी? तर वनिता या शब्दाला समानार्थी असलेला शब्द आहे तो म्हणजे कामिनी. ओके, काय आहे? कामिनी. पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, अति अधि. ओके, अति अधि हे कोणत्या भाषेतील उपसर्ग आहेत? अति अधि हे जे उपसर्ग आहेत ते कोणत्या भाषेतील आहेत? मराठी, फारसी, कानडी की संस्कृत? तर अति आणि अधि हे संस्कृत भाषेतील उपसर्ग आहेत. पर्याय क्रमांक डी संस्कृत आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. संयुक्त क्रियापदाचे वाक्य ओळखायचे आहे. राम राजा झाला, तो मुलगा आहे, तो लाडू खाऊन टाक आणि जेवण करून घे. तर विद्यार्थी मित्रो, दिलेल्या पर्यायापैकी तो लाडू खाऊन टाक हे संयुक्त वाक्याचं क्रियापद आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, ओनामा करणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी अर्थ कोणता आहे? आरडाओरडा करणे, प्रारंभ करणे, स्तुती करणे की मार देणे? ओनामा करणे म्हणजेच काय? तर या ठिकाणी प्रारंभ करणे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, रस्त्याने जाताना डाव्या बाजूने वाहने न्यावीत या वाक्यात कोणत्या प्रकारचा अर्थ आहे? आज्ञार्थ, विद्यार्थ, संकेतार्थ की स्वार्थ? तर विद्यार्थी मित्रो, या वाक्यामध्ये विद्यार्थ आहे. ऑप्शन बी विद्यार्थ हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या वाक्यातून, या काव्यपंक्तीतून कोणता रस व्यक्त होतो? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या काव्यपंक्तीतून कोणता रस व्यक्त होतो? हास्यरस, रौद्ररस, करुणारस की अद्भुत रस? तर या काव्यपंक्तीतून विद्यार्थी मित्रो करुणारस जो आहे तो व्यक्त होतो. ऑप्शन सी करुणा या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, वती नियमितपणे कादंबरी वाचत असे या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. बघा, वती जी आहे नियमितपणे कादंबरी वाचत असे, बघा असे म्हटलं आहे, भूतकाळात गेलं. ओके, वाक्य काय आहे? भूतकाळी आहे. बघा असे म्हटलेलं आहे त्याच्यामुळे भूतकाळी आहे.
हे ऑप्शन कटणार, वर्तमान देखील त्या ठिकाणी कटणार. आता वाचत असे आणि नियमितपणे म्हणजे ती क्रिया नियमित असायची, त्यामुळे रीती भूतकाळ या ठिकाणी असणार आहे योग्य असं उत्तर. ओके, बघा या ठिकाणी काय आहे, ऑप्शन क्रमांक ए रीती भूतकाळ हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेला असा कोण आहे, त्याला काय म्हणतात? एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेला त्याला काय म्हणतात? तर त्याला सहोदर. ओके, काय म्हणतात? सहोदर. यानंतर पुढचा प्रश्न बघा, मराठी भाषेचे शिवाजी कोणास म्हटले जाते? मराठी भाषेचे शिवाजी कोणास म्हटले जाते? शिवाजी जोशी, दादोबा पांडुरंग तर्खडकर, कृष्णशास्त्री चिपळूणकर की विष्णुशास्त्री चिपळूणकर? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन डी विष्णुशास्त्री चिपळूणकर आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, चौकोन या शब्दाचा समास प्रकार ओळखा. चौकोन या शब्दाचा समास प्रकार ओळखायचा आहे. अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व की बहुव्रीही? तर चौकोन या शब्दाचा जो समासाचा प्रकार आहे तो आहे बहुव्रीही. ऑप्शन डी बहुव्रीही आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने भूदान चळवळ सुरू केली होती? वीरेशलिंगम, बाबा आमटे, विनोबा भावे की धोंडो केशव कर्वे? तर विद्यार्थी मित्रो, यापैकी विनोबा भावे या समाजसुधारकाने भूदान चळवळ सुरू केली होती. पर्याय क्रमांक 3 विनोबा भावे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर 1948 मध्ये कोणी पुणे येथे साधना नावाचे साप्ताहिक सुरू केले होते? बघा, बाबा आढाव, संत गाडगे महाराज, साने गुरुजी, अनुताई वाघ. तर विद्यार्थी मित्रो, यापैकी साने गुरुजी यांनी साधना नावाचं साप्ताहिक सुरू केलं होतं. याच्या व्यतिरिक्त श्यामची आई हे पुस्तक देखील त्यांचं आहे. ओके, श्यामची आई हे पुस्तक देखील त्यांचंच आहे. यानंतर विद्यार्थी मित्रो बघा, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक क्लासची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तसेच आपल्या या प्रश्नांची जर तुम्हाला PDF हवी असेल तर PDF मिळवण्याकरता आपलं Telegram channel join करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.